खूप लोक, अमिताभ पण जातो हल्ली त्या मंदिरात, मग बरोबर आहे की नाही? जातात लोक. अंबानी जातात पाया पडायला तिथे, त्या मला जायला पाहिजे तरी. त्या कुंभामध्ये सगळ्या शहा यांनी स्नान केलं. मग संख्या ज्यांच्या बरोबर आहे आणि लोक त्यांचे फोटो छापतात म्हणून ते बरोबर आहेत असं नाही. कारण जेव्हा गॅलिलिओ खरं बोलत होता, कोपर्निकस जेव्हा खरं बोलत होता, न्यूटन जेव्हा खरं बोलत होता आणि असे असंख्य लोक खरं बोलत होते, तेव्हा ते खोटे बोलतात असं मानलं लोकांनी. नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरत नाही, सूर्य पृथ्वीभोवती फिरतो हे जबरदस्तीने चर्चने म्हणायला लावलं त्याला.
हां.
ही गोष्ट खरी आहे की नाही?
खरं.
त्यामुळे मी सांगतो ते का, कुंभापासून ते पूजेपर्यंत सगळ्या गोष्टी या अनित्यमध्ये नो, म्हणजे बुद्धांच्या म्हणण्याप्रमाणे जे अनित्य आहे त्यामध्ये येतात, त्या तुझ्या संदर्भातल्या नाही. तुझा स्वतःचा शोध हा तुझ्या संदर्भातला आहे, तो तू घेतलास, कठीण आहे, त्रास आहे, कष्ट आहे, पण ही चार बोटं ठेवल्यावर ही पृथ्वी साक्ष आहे की तू तो शोध घेतलास तर तू स्थिर होतोस आणि मग स्वस्थ म्हणतात त्याला, ते अध्यात्म.